नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS SANGAMNERमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी जी गाडी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, तर ती खास म्हणजे मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी सियाझ मॉडेल 2018 एंडिंगचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये मित्रांनो. गाडीचा इन्शुरन्स फुल चालू आहे मित्रांनो. तर गाडी तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडी स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये, बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी अनटच गाडी आहे. स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये गाडी मित्रांनो. चारही साईड तुम्ही पाहू शकता, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी. कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही. पाहू शकता, एकदम अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचे चारही टायर 60 ते 65 टक्क्यापर्यंत अवेलेबल आहे, गुड कंडिशनमध्ये पाहू शकताय. गाडीचं जे इंजिन आहे DDIS diesel इंजिनमध्ये मित्रांनो. या गाडीचं जे इंजिन येतं ते 1248 CCमध्ये येतं इंजिन. पाहू शकताय तुम्ही, एकदम अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तर तो 170 mmच्या आसपास ग्राउंड क्लिअरनेस पण आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीचं जे इंटेरियर आहे ते तुम्हाला दाखवतोय, पाहू शकता, एकदम असं शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीमध्ये ज्या फॅसिलिटी आहे तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, अँटी ब्रेक सिस्टम आहे, एअर कंडिशनर आहे, एअर बॅग आहे, ॲटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल AC आहे, फॉग लॅम्प आहे, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कुशन आहे एकदम न्यू कंडिशनमध्ये कुशन आहे, घेऊन एकही रुपया कुशनमध्ये खर्च करायचा नाही आहे तुम्हाला. पाहू शकता, बॅक साईड पण पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पहा, कुठेही खर्च करायची गरज नाही गाडीमध्ये एकही रुपया. पाहू शकता, एकदम न्यू असं चकाचक असं कुशन आहे गाडीमध्ये मित्रांनो. गाडीचं इंजिन तुम्ही पाहू शकताय, एकदम असं शोरूम कंडिशनमध्ये इंजिन आहे, कुठेही गाडीला ऑइल लिकेज वगैरे काहीच नाही. गाडीचे ॲप्रॉन पण पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये ॲप्रॉन आहे. गाडीला कुठेही डेंट पेंट केलेलं नाही आहे, कुठेही ॲक्सिडेंट झालेलं नाही, पूर्ण शोरूम हिस्ट्री किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. 76,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड केलेली नाही मित्रांनो आपल्याकडं. पाहू शकताय, गाडीचं जे इंजिन आहे तर 1248 CCचं इंजिन आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नंबर्स ऑफ सिलेंडर 4 सिलेंडरमध्ये. गाडीचा जो फ्युअल टँक आहे मित्रांनो, 42 लिटरचा फ्युअल टँक येतो गाडीला.
आणि गाडीचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हायब्रिड इंजिन असल्यामुळं, स्मार्ट हायब्रिड इंजिनमुळं गाडीचं जे ॲव्हरेज आहे, तर ते ॲव्हरेज कंपनीनं दिलेलं आहे आपल्याला. 28.9 kmplचं ॲव्हरेज आहे मित्रांनो. तर ऑन रोड गाडी AC चालवल्यानंतर तुम्हाला 25 ते 26पर्यंत ॲव्हरेज देणार आहे मित्रांनो. गाडी पाहू शकता, अशी टाकाटक अशी गाडी आहे मित्रांनो. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आम्ही, तर 7,51,000 ऑफर लावलेली आहे मित्रांनो. पाहू शकता, अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे, निगोशिएबल आहे. 60 ते 65 हजार डाऊन पेमेंटमध्ये आपलं काम होऊन जाणार आहे मित्रांनो. बाकीचे जे लोन करून देणार आहे मित्रांनो आपण गाडीवर, साधारणतः 6.5 लाखापर्यंत लोन होणार आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एकदम शोरूम कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही बॅक साईडला पण टचअप नाही आहे. बॅक साईड पण पाहू शकता. स्टेपनी पण 60 ते 65 टक्क्यापर्यंत अवेलेबल आहे. पाहू शकताय, कुठेही डेंटिंग पेंटिंग नाही गाडीला, ॲक्सिडेंट नाही. तर शोरूम कंडिशनमध्ये मित्रांनो. मित्रांनो, जो कोणी इंटरेस्टेड असेल तर तो डायरेक्ट मला कॉलही करू शकतो. माझा नंबर आहे 9225735005. KALAVATI MOTORS SANGAMNER आमचा पत्ता आहे. KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.